हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? माझा तर चाललाय आता स्वयंपाक. तर काय बनवते स्वयंपाकात? हो, अख्खं वांग आणि मग भात टाकलाय शिजायला मी. इंद्रायणी तांदळाचा, इंद्रायणी तांदळाचा एक नंबरच भात लागतो, वास त्याचा चांगला येतो म्हणून. शुक्रवारी वांगी आणलेली, म्हणलं करावं तरी. पण अख्खं वांग कढीपत्त्याची फोडणी देऊन जिरं मोहरी. तुमचं दाजी बी कामावरनं आल्यात आहे. चपात्या शिल्लक खायचे, त्यामुळे आता भाकरीचं भाकरी करू काय व? चपात्या आहेत त्या भागल का तुमचं? 3 चपात्या आहेत. माझं काय एवढं जेवण नसतं संध्याकाळचं, थोडं जेवत असते मी. रात्री तर जेवली नाही, तशी झोपली आणि तशी झोप लागून गेली होती मला. ह्यांनी उठवलं मला, म्हणलं की तुला उठवत होतो पण तू काय उठलीच नाही. गोळ्या खायच्या सुद्धा माझ्या तसंच राहून गेलेल्या होत्या. काय सांगायचंय तुम्हाला. मग परत उठली, गोळ्या खाल्ल्या रात्रीच्या 1:30 वाजता का काहीतरी गोळ्या खाल्ल्या मी, डोक्याच्या गोळ्या. आता काय जणांचं म्हणणं आहे की तुला कसला असला आजार झालाय, काय आजार झालाय, काय जणांचं म्हणणं आहे. तर मला आता आजार काय झालाय तुम्हाला सांगू का? माझ्या झालाय डोक्यावर परिणाम, मेंदूवर परिणाम झालाय. त्या मेंदूच्या गोळ्या चालू आहेत त्या मला. आणि त्या गोळ्यानं काय होतंय, तब्येत व्हायला लागली, जाड व्हायला लागली आणि दुसरी गोष्ट भूक लय लागते त्या गोळ्यांनी मला. पहिलं दिवस दिवस भरभरून मी जेवण करत नव्हती ना, आता आहे का नाही दिवसात किती वेळा तर असं वाटतंय मी काय खाऊन काय नाही. जेवण केलं तरी असं वाटतं की माझं पोट रिकामच आहे, असं होतंय मला. काय सांगायचं तुम्हाला, आजार कुठला नव्हता, आजार कुठला नाही, पण ही आजार मानसिक आजार झालेला आहे मला. त्याच्यावरती माझ्या गोळ्या ट्रीटमेंट चालू आहे. आता काय जणांचं असं बी म्हणणं आहे की योगिता डोक्यावरच्या जास्त गोळ्या खाऊ नकोस मेंदूवरच्या. आणि तसंच एक तिचं माझ्या बहिणीचं पण वैयक्तिक मत तिचं आहे की तू मेंदूच्या गोळ्या खाऊ नको, डोक्याच्या गोळ्या खाऊ नको, जास्त गोळ्या खाल्ल्यानंतर जास्त त्रास होतो, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे मला. तर खरं आहे तुमचं भाऊ बहिणींनो, माझ्या बहिणीचं बी खरं आहे आणि तुमचं बी खरं आहे. खरंच त्या गोळ्याने आहे ना माझी तब्येत जास्त वाढल्या गेलेली आहे. आणि म्हणजे 2 महिन्यातच नाही नाही म्हणलं तर 5-7 किलोचा फरक पडलेला आहे माझी तब्येत वाढण्यासाठी. तर तुमचं काय चुकत नाही, तुम्ही जे सांगता हे चांगलं सांगताय डोक्याच्या गोळ्या. पण मी जर ती गोळी नाही ना खाल्ली तर मला आहे ना चक्कर येते जास्त, चक्कर येते, माझं डोकं दुखायला चालू होतंय लगेच, अंग थरथर कापतंय. म्हणजे असं वाटतं की माझं आता काहीच खरं नाही, मी जगतच नाही, मी मरती आता, असं विषय होतो गोळ्या चुकायल्यावर. आता मला परत 4 तारखेला बोलावलेलं आहे मॅडमने दवाखान्यात. तर बघू आता 4 तारखेला गेल्यावर बोलणार आहे मॅडमला मी की गोळ्या बंद करू शकतो का. आता जे आमचं फॅमिली डॉक्टर आहेत का नाही, आमचं फॅमिली डॉक्टर आहेत भाऊ बहिणींनो, त्या फॅमिली डॉक्टरकडे बी मी गेली होती तर त्यांनी मला सांगितलं होतं की मॅडमच्या विरोधात जाऊन तुम्ही गोळ्या बंद करू नका, असं मला सांगितलेलं होतं त्या डॉक्टरांनी. कारण की तुम्ही गोळ्या जर बंद केल्या तर ह्याचे तुम्हाला वाईट परिणाम भोगायला भेटतील असं त्यांचं म्हणणं होतं. आता माझी त्यांनी फाईल वाचल्या तर डॉक्टर तर डॉक्टरला कळणार, आपल्याला काय एवढं तुम्हाला सांगते. वांग झाकून ठेवते, माझी वाप येणार ही होईल. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की गोळ्या बंद कर, जोवर मॅडम गोळ्या बंद करत नाहीत त्या तोवर काय गोळ्या बंद करू नका, कारण की गोळ्या जर बंद केल्या तर ह्याचा परिणाम तुम्हाला वाईट भोगावं लागतील असं त्यांनी माझी फाईल वाचून सांगितलं. तर आता सध्या गोळ्या तर चालू आहेत, 15 दिवसाला 2000 रुपये कंप्लीट लागते ते, 15 दिवसाला 2000 रुपये कंप्लीट लागते ते. 1700-1800 रुपयाच्या म्हणजे काय 1500पर्यंत तर तुम्हाला सांगते गोळ्या देतात, 1500पर्यंत गोळ्या दिल्या की 400 रुपये त्यांची फीच आहे. मॅडम आहे ना त्यांची फी 400 रुपये आहे. न्यू सर्जन म्हणजे डोक्यावरच्या मॅडम आहे ते त्यांची फी 400 रुपये आहे. 1500 रुपयाच्या गोळ्या किती झालं, 2000 रुपये गेलं का. आता इतकं तुम्हाला सांगते आमच्या नवऱ्या बायकोचं भांडण व्हायचं, तंटा व्हायची, व्हायचं सगळं व्हायचं, पण कधी टेन्शन घ्यायची मी नाही असं नाही बरं का, पण कधी माझ्या डोक्यावर असं परिणाम नव्हता झाला किंवा काही नव्हतं झालं. पण आता ह्यात विषय कसा झालाय भाऊ बहिणींनो, आपली आता ही विषय मला नाही बी काढायचा, विषय काढला की तुम्हाला सांगते डोक्यात माझ्या तिथीच येतं आणि भरपूर असा त्रास होतो मला, असा विषय होतो. आता कसं आहे भाऊ बहिणींनो, आपली आई आपल्याला सोडून गेलेली आहे, जन्म दिलेली 9 महिने 9 दिवस तिनं पोटात वागावलं, हाताचा पाळणा केला, प्रत्येक दुःखा सुखाला म्हणजे संकटाला सामोरे जाऊन तिनं सांभाळ केला, तिनं जन्म दिला, तिची कितीतरी हाल अपदा होऊन तुम्हाला सांगते ह्या दुनियामध्ये तिनं आपल्याला आणलं. आणि तीच व्यक्ती जर आपल्याला सोडून गेली आणि आपल्या डोळ्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, माझ्या माझ्या डोळ्यासमोर माझ्या हातात ह्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळं मला आहे ना ती विसरता विसरत नाही ते ह्या गोष्टी मला.
विसरता विसरत नाही त्या. मी खूप प्रयत्न करते, भरपूर प्रयत्न करते ह्या गोष्टी विसरायचा मी. पण ज्या टायमाला मी त्या गोळ्या खाते ना त्या टायमाला माझं काही एवढं हे होत नाही. पण त्या गोळ्या चुकल्या किंवा तुम्हाला सांगते आठवण आली की असं माझं हृदय भरून येतं. आणि मला इथं आहे ना खाली असं पोटात असं ओढून धरल्यासारखं होतं. म्हणजे ती म्हणतात ना काळे झाल्यासारखं होतं माझं. काय करावं आणि काय नाही करावं मला काहीच समजत नाही. तर मला आजार नव्हता, आता आजार आहे, मला मानसिक आजार झालेला आहे. आता ह्यात एका ताईनं मला विचारलं होतं म्हणून मला एवढं सांगायचं तुम्हाला येतंय. त्यांचं म्हणणं होतं की तुला एवढा काय आजार झालाय की तू फार एवढं गळून गेली, एवढं बोलती, असं तसं काय त्यांचं जे म्हणणं होतं तर त्याच्यावर मला बोलायचंय. बोलली. आता काय जणाचं <laughs> माझ्या बहिणीविषयीचं म्हणणं आहे काय, नकट्या नाकाची पुणी हाय ते एक ताई, त्यांचं म्हणणं असतं की नकट्या नाकाची पुणी. तर तिचं काय नाक नकटं बिकटं नाही, माझंच नाक उलटं डबरं आहे. माझं आईचं पण असंच होतं बरं का, पण आईचं एवढ्यापर्यंत असेल, माझं जरा जास्त टंबूर्ण आहे. आणि आता तब्येत झाल्यापासून तर जास्तच मोठं दिसतंय माझं, कारण की चेहराच पूर्ण असा मोठा दिसतोय माझा. तब्येत कमी करायचं भरपूर असा मी प्रयत्न करते, पण काय होतं माहिती आहे का, झोपीच्या गोळ्या चालू आहेत त्या भावा बहिणीनं मला. संध्याकाळची आहे ना अर्धी गोळी झोपीची खायची, पण त्या गोळ्या सुद्धा शरीरासाठी चांगल्या नाही त्या. मी त्या गोळ्या खाल्ल्या ना मला इतका घाम येतो आणि माझं शरीर आहे ना असं गार पडतं, शरीर गार. तर गार शरीर पडलं नाही पाहिजे माणसाचं. म्हणजे गार शरीर पडल्यानंतर ना काय प्रॉब्लेम असतो तुम्ही मला नक्कीच सांगा बरं का. माझे जे काय भाऊ बहीण आहेत ती त्यांची शिक्षण भरपूर झालेलं आहे, ह्या गोष्टीचं त्यांना ज्ञान आहे. चार गोष्टी मला समजून सांगतात की योगिता असं केल्यानंतर असं होतं, योगिता होतं असं असं तशा काय मला गोष्टी सांगतात. तर मी ज्या वेळी त्या गोळ्या खाते ना तर मला मी असं फॅनला बसलेले असेल किंवा असं जास्त दगदगीचं काम मला जमत नाही. मी कामाला पण जात होती, मी कामाला केली खूप, म्हणजे भरपूर असा मी प्रयत्न केला की आता मी बळ बांधलं स्वतःच की काही बी झालं ना तरी मला तिथं काम करायचंय. काम केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही कुठला, आपल्याला काम हे करावंच लागणार आहे, कारण की आपण झालेलं आहे कर्ज बाजार, आपल्यावर कर्ज बी भरपूर झालेलं आहे. हे कर्ज आपल्याला कसं तरी फेडायचंय लोकांचं आणि ह्यातून बाहेर पडायचंय. आणि काम केल्याशिवाय तर आपल्याला पर्याय नाही. मी काम करायचा लय प्रयत्न करते. मी कामाला पण जात होती, मी कितीतरी ठिकाणी कामाला गेली, पण कामाला गेल्यानंतर आहे ना मला काय होतंय अशी दगदग जास्त होतीये. मणक्यामध्ये बी काहीतरी फॉल्ट झालाय, गादी बिदी सरकली का काय झाली काय समजा. असं खाली वाकून जर काही करायचं म्हणलं ना असा दम भरतो माझा. खाली वाकून जर काय काम करायचं म्हणलं ना तर जमत नाही मला. एवढं माझे कंबर आहे नाही, पूर्ण कंबर दुखते माझी. अशा गोष्टी माझ्यावर घडते ते. असं बोलायला लागलं की घाम पडतो आणि असं श्वास घ्यायला येत नाही. आतल्या आत अशी सर्दी झाल्यासारखी जाणवतं मला. मोठा श्वास घेतला तरी श्वास घ्यायला येत नाही. अशा गोष्टी माझ्यावर घडते ते. तर ह्यो मला आजार झालेला आहे. तर असू दे चला, आता कोणाला काय म्हणायचं कोणाला काय नाही म्हणायचं हे तुमच्यावरती अवलंबून आलं भावा बहिणींना. Bye bye. मस्तपैकी बनवले आता वांगण भात मी.